बघ आय, ही भक्तांनी कांजी भांजी केली, ह्याच्यात तुला आनंद आहे का?
पुन्हा जन्म घ्यावा.
सदानंदीचा उद येडूसरीचा उद.
उदे उदे.
लावा हाताला हात सगळ्या बाया.
आ वाजते हलकी निघाली पालखी जुन्याच्या रानात, अंबाबाईचं मंत्र माझ्या फुकागी कानात, येडाबाईचं मंत्र माझ्या फुकागी कानात. नाव तुझं घेऊन पडली कोरडे ओटाला, कोरडे ओटाला. अरे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, अन मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. अरे नाव तुझं घेऊन पडली कोरडे ओटाला, नाव तुझं घेऊन पडली कोरड ओटाला, कोरड ओटाला. अरे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, अन मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. कितीतरी झाली तुझी दुनियामध्ये वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. कितीतरी झाली तुझी दुनियामध्ये वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, थाटा माटाला. अरे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. अरे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरु सेवेत दूर अर्धवट राशील, देवदिक चार धाम गुरु पाहती. गुरु सेवेत दूर अर्धवट देवदिक चार धाम गुरु मध्ये पाहती. कैकाने गुरु सेवेत देह लोटिला, कैकाने गुरु सेवेत देह लोटिला, देह लोटिला. आर मरुण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
थांबा जरा, झाडाला विचारू दे. थांब, चल सोड, बाकीच्या झाडांना सोडून द्या.
त्यांचा वार घालवा.
वाजव थोडा, टोका द्या, लखन टोका दे, वार घालू दे.
बाशिंग नीट करा, बाशिंग बाशिंग नीट करा.
या पुढे या, घर मालक पुढे या.
कसं बांधलंय बाशिंग? दिलं झाले.
माईक बंद करा, माईक बंद करून बोला. बघा आय, ही भक्तांनी कांजी भांजी केली, ह्याच्यात तुला आनंद आहे का? हा, जसा तुझा आनंद झाला असा भक्ताचा आनंद करायचा. त्याच्या तिथल्या कामाला यश, बरकत, सुख, शांती, समाधान द्यायची. देणार? हा, बस तेवढंच पाहिजे. आणि ह्या झाडाला लिखी सुनाचं बाळातपणाचं इटाळ चण देणार का? नवचंडी चेपल घालू देणार का? हा, बघ, वाजवा, एवढा घेऊ द्या.
सोड. उदय उदय. बसू द्या मांडी घालून खाली. कोण आहे?
हाय राधा उधे.
सफरचंद. बोला, सांगा त्यांना तुझ्या.
एकच द्यायचं. त्यांच्या आई कोण आहे?
हाय द्या.
हा बोला त्यांच्या आईला इकडं.
गरम आहे का बघा तुम्ही.
नाही गाडीच्या. हे बाळा माग सारखा की थोडस सारखा माग
मामी यातलं कमी करा. जरा पुरी मागे सरळ नाही तर मागे झालं आता नाही काय काढायचं.
त्यांच्या आईला कोण आहे? आईला बोला. या इकडं मागट या तिथं मागटलं आणि पदर काढा आणि ह्यांच्या अंगावर टाका. तुमचा पदर. हा. आई राधा उधे उधे, सदानंदीचा उधे उधे, बोल भवानी माता की जय, बोल येडसरीचा उधे उधे.
चौक गोळा करा.